आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
देवभूमीत अनोखा विवाह सोहळा रंगला. त्रिगुणी नारायण मंदिरात देवेंद्र भावनाचा शुभविवाह. उत्तराखंड येथील केदारनाथ परिसरातील पवित्र त्रिगुणी नारायण मंदिरात नाशिकच्या चिरंजीव देवेंद्र दत्तात्रय गुंजाळ व कन्या भावना गोजरे यांचा अत्यंत वेगळ्या आणि भक्तिमय पद्धतीने शुभविवाह पार पडला. या मंदिराची महती अशी की भगवान शंकर व माता पार्वती यांचा विवाह याच ठिकाणी झाला होता आणि त्या काळापासून पेटलेला होमातील पवित्र अग्नी आजही अखंड प्रज्वलित आहे. अशा पावन देवभूमीत विधिवत वैदिक पद्धतीने हा विवाह सोहळा पार होऊन उपस्थितांना आध्यात्मिक अनुभूती मिळाली. विवाहापूर्वी रिसॉर्टवर साखरपुडा, हळदी समारंभ, संगीत व नृत्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. या अनोख्या सोहळ्यासाठी नाशिकहून तब्बल साठ ते सत्तर नातेवाईक व आप्तेष्ट वर वधूसह कॅमेरामन पथकासह उत्तराखंडला पोहोचले. नवदेवाचे आजी, बाबा, काका, मामा, काकू, भाऊ, बहिणी असा संपूर्ण कुटुंब परिवार या मंगलप्रसंगी उपस्थित होता. विवाह सोहळ्याला सुनंदा गांगुर्डे, विमल पाटील, राधा गुंजाळ, शोभा बोरसे, संगीता शिंदे, विजया पाटील, मामा योगेश गांगुर्डे व काका सुनील गुंजाळ यांनी उपस्थित राहून वधूवरांना आशीर्वाद दिले. देवभूमीतील या पवित्र विवाह सोहळ्याने गुंजाळ व गोजरे कुटुंबियासह उपस्थित सर्वांसाठी हा क्षण आयुष्यभर स्मरणात राहणारा ठरला. Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे विभागीय संपादक श्याम जाधव सर, नाशिक.
गाणं छान आहे.